कधी तुम्हाला असं जाणवलं आहे का की एकाच वेळी आपल्या मनातून दोन आवाज येत असतात? एक म्हणतो चला आज सुट्टी घेऊया, दुसरा म्हणतो नाही आज काम करायला हवं. किंवा तुम्ही डायटिंग करत आहात आणि समोर एखादा आवडीचा पदार्थ आला, एक म्हणतो खाऊन घेऊ, दुसरा म्हणतो नाही डाएट स्ट्रिक्ट फॉलो करायला हवं. असे तुमच्या, माझ्या आणि सर्वांच्या मनामध्ये एकाच वेळी दोन आवाज येत असतात. हे कसे होते याचेच उत्तर दिले सिगमंड फ्राईडने आपल्या सायकोॲनालिटिक थेरीमध्ये, मनोविश्लेषणात्मक सिद्धांतामध्ये. सिगमंड फ्राईडला मनोविश्लेषणाचे जनक मानले जाते. आज आपण हेच पाहणार आहोत की आपल्या मनामध्ये एकाच वेळी असे संघर्ष का सुरू असतात. मागील व्हिडिओमध्ये आपण ब्रेन आणि माइंड यांचा तुलनात्मक अभ्यास पाहिला. ब्रेन म्हणजे कॉम्प्युटरच्या भाषेत हार्डवेअर, माइंड म्हणजे त्यातील सॉफ्टवेअर, आणि तिसरी एक सिस्टीम असते ती म्हणजे कंट्रोल पॅनल. हे कंट्रोल पॅनल काय आहे तेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. एका घराच्या उदाहरणावरून आपण या तीनही सिस्टीम अगदी सोप्या पद्धतीने समजून घेऊया. घराच्या भिंती, घरातील रूम्स हे फिजिकल स्ट्रक्चर म्हणजे ब्रेन. आता या घरामध्ये कुठे काय काम चालणार, कोणत्या रूम्समध्ये काय काम चालणार, ही फंक्शनिंग सिस्टीम म्हणजे माइंड. कुठे निर्णय घेतले जातील, कुठे भावना प्रोसेस होतील आणि कुठे साठवणूक होईल. आणि या घरातील व्यवस्था पाहणारे, नियमन करणारे, नियंत्रण करणारे तीन जण म्हणजे इड, इगो आणि सुपर इगो. यातील इड म्हणजे मला लगेच हवे आहे असे म्हणणारा, सुपर इगो म्हणजे हे योग्य आहे का असे विचारणारा, आणि इगो म्हणजे वास्तव पाहून निर्णय घेणारा. म्हणजे ईडची तुलना ही घरातील लहान मुलाशी करता येईल, सुपर इगोची तुलना घरातील ज्येष्ठ व्यक्ती किंवा मार्गदर्शन करणाऱ्या व्यक्तीशी करता येईल, आणि घरातील कर्ता पुरुष, निर्णय घेणारा व्यक्ती म्हणजे इगो. या ईड आणि सुपर इगो या दोघांमुळे मनामध्ये सतत दोन आवाज येत असतात. मनामध्ये जे संघर्ष सुरू असतो तो या दोन जणांमुळे सुरू असतो आणि या तीन जणांनाच आपण आज व्यवस्थित समजून घेणार आहोत. नमस्कार, मी Dr Datta Datir या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. जरी आपल्याला वाटते की निर्णय हा ब्रेन लेवलवर निओकॉर्टेक्सकडून घेतला जातो, पण बऱ्याच वेळा तो इमोशनल ब्रेन आणि सर्व्हायवल ब्रेनने इन्फ्लुएन्स असतो.
जरी आपल्याला वाटते माइंड लेवलवर कॉन्शियस माइंडकडून निर्णय घेतला जातो, पण बराच वेळा तो सबकॉन्शियस माइंड आणि अनकॉन्शियस माइंडने इन्फ्लुअन्स असतो. जरी आपल्याला वाटते की इगोमुळे निर्णय घेतला जातो, पण बराच वेळा तो इड आणि सुपर इगोने इन्फ्लुअन्स असतो. यातील इड आपल्याला जन्मापासून मिळतो. आपल्या सर्व शारीरिक गरजा, वासना आणि इच्छा यामध्ये येतात. फक्त आनंद घेणे जाणतो. No logics, no rules, pleasure प्रिन्सिपलवर चालतो. सीक इमिजिएट ग्रॅटिफिकेशन, लगेच समाधान हवं असतं. नैतिक अनैतिक, चांगलं वाईट, वास्तविकता याचं भान नसतं, कारण जाणीवेच्या पातळीवर काम करत नाही. हा अनकॉन्शियस माइंडचा भाग आहे. तर्कहीन, लहरी आणि अपरिपक्व असतो. लहान मुलांमध्ये हा भाग जास्त प्रमाणात आढळतो. लहान मुलांमध्ये जर एखादी गोष्ट त्यांच्या मनाप्रमाणे दिली तर ते खुश होतात आणि जर मनाविरुद्ध झाली का ते आरडाओरड करतात. उदाहरणच द्यायचं झालं तर एखाद्या व्यक्तीने अपमान केला तर इड म्हणतो की त्याच्यावर ओरड, त्याचा बदला घे, किंवा मला लगेच आत्ता जंक फूड हवं आहे, मला पार्टी हवी आहे. हे सर्व ईडची उदाहरणं आहेत. आता पाहूया सुपर इगोबद्दल. व्यक्तीच्या वयानुसार जसे जसे वय वाढते तसे तसे आजूबाजूचे वातावरण, पालक, शिक्षक, समाज यातून त्याची एक मूल्यव्यवस्था, नैतिकता निर्माण होत असते. यालाच सुपर इगो म्हणतात. सुपर इगो हा मोरल प्रिन्सिपलवर चालतो. व्यक्तीचे स्वतःचे आदर्श निर्माण होत असतात. काय योग्य, अयोग्य, चूक बरोबर हे व्यक्ती ठरवत असतो. नैतिक मूल्यांवर चालतो. स्वतःच्या नैतिकतेनुसार, समाज मान्यतेनुसार वागण्याचा प्रयत्न करत असतो. हा भाग कॉन्शियस, सबकॉन्शियस आणि अनकॉन्शियस अशा तीनही पातळींवर काम करत असतो. याचं उदाहरण द्यायचं झालं तर रात्री पार्टी नको करायला, कारण उद्या सकाळी लवकर कामावर जायचं आहे. जंक फूड खाणे योग्य नाही, आरोग्याच्या दृष्टीने ते हितकारक नाही. किंवा एखाद्या व्यक्तीने अपमान केला तर त्याचा बदला घेणे, त्याच्यावर ओरडणे योग्य नाही, लोक काय म्हणतील. ही सर्व उदाहरणं सुपर इगोची आहेत. आता पाहूया इगोबद्दल. जेव्हा इड आणि सुपर इगो यांच्यामध्ये संघर्ष निर्माण होतो, म्हणजेच इड म्हणतो की मला लगेच समाधान हवं आहे, मला लगेच आनंद हवा आहे, मी त्यासाठी काहीही करायला तयार आहे. पण सुपर इगो त्याला तसं करू देत नाही, कारण ते त्याच्या नैतिकतेला धरून नसतं. अशा वेळी मनाचा जो भाग यांच्यामध्ये मध्यस्थीची भूमिका निभावतो तो असतो इगो. इगो हा रियालिटी प्रिन्सिपलवर काम करतो, वास्तवावर काम करतो. तो रॅशनल, लॉजिकल आणि प्रॅक्टिकल असतो.
हा id आणि सुपर इगो यांच्यावर नियंत्रण मिळवून मध्यस्थीची भूमिका निभावतो आणि त्यावेळी काय योग्य ठरेल ज्याद्वारे इडला पण आनंद मिळेल आणि सुपर इगोच्याही नैतिकतेला धरून असेल असा निर्णय इगोकडून केला जातो. उदाहरणार्थ, रात्री पार्टीला जायचं आहे पण उद्या सकाळी कामावर लवकर जायचं आहे, त्यामुळे पार्टी इतर वेळेला किंवा सुट्टीच्या दिवशी करता येईल असा निर्णय इगोकडून केला जातो. इड, इगो आणि सुपर इगो यांच्यामध्ये सतत संघर्ष सुरू राहतो. यामध्ये जो प्रबळ असतो तो जिंकतो. विचार करा, फक्त इड आहे, आपण फक्त मजा करत राहू, no rules, no regulation, no discipline. आणि विचार करा, फक्त सुपर इगो आहे, आपण प्रत्येक वेळी सतत नियम पाळत राहू, संस्कार पाळत राहू आणि स्वतःला प्रेशर देत राहू. दुसऱ्यांच्या सुखाचा विचार करत आपण स्वतःच्या इच्छा आणि भावनांना दाबत राहू. कितीही झाले तर हे दोन टोकाचे भाग आहेत. एक सामान्य माणूस म्हणून जगत असताना आपल्याला फक्त आपल्या आनंदाचा विचार करूनही चालत नाही आणि समाजाच्या नीतिनियमांना तोडूनही चालत नाही. आयुष्यामध्ये अनेक वेळा असे प्रसंग येतात ज्यावेळी आपल्याला कसे वागावे हे कळत नाही. अशा वेळी आपला इगो जर प्रबळ असेल तर आपण बॅलन्स आणि लॉजिकल निर्णय घेऊ आणि अशा वेळी आपल्या समस्या सुटण्याच्या शक्यता देखील वाढतात. जर भविष्यात कधीही तुम्ही कन्फ्यूज झाला तर स्वतःला सांगा का ही इड, इगो आणि सुपर इगोची लढाई आहे. आपले विचार, आपल्या भावना, आपले निर्णय हे कॉन्शियस माइंडमधून येत नसतात, तर बऱ्याच वेळा ते अनकॉन्शियस माइंडने इन्फ्लुएन्स झालेले असतात. त्यामुळे जास्तीत जास्त वर्तमानात राहण्याचा आणि कॉन्शियस राहण्याचा सराव करणं आपल्यासाठी गरजेचे आहे. फ्राईडची ही थेरी तुमच्या किती लक्षात आली आहे यासाठी मी तुम्हाला एक पझल देत आहे. इमॅजिन करा, एक व्यक्ती त्याच्या कामावर सतत उशिरा येत राहतो आणि जर त्याला एखादी व्यक्ती रागवली तर तो त्याला कारणे देत राहतो, पण आपली सवय सुरूच ठेवतो. विचार करा, या व्यक्तीच्या मेंदूमध्ये कोणता भाग प्रबळ असेल, इड, इगो की सुपर इगो? याचे उत्तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आजची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या आयुष्यामध्ये भावनांचे पॅटर्न रिपीट का होतात, त्याच त्याच भावना आपल्याला अनुभवायला का मिळतात. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.